नमस्कार मंडळी, तुम्ही माझी लास्ट रील पाहिली असेल, ती होती मानगाव ट्रॅफिक अपडेटचा. आता मी येऊन पोहोचलो आहे संगमेश्वरला. आज आहे तारीख अठरा मे आणि वाजलेत ऑलमोस्ट आणि वाजले आता दोन वीस आणि संगमेश्वरला आपण जस्ट आता पोहोचतोय. पुढे संगमेश्वर आहे इकडे आणि माहीत नाही की ट्रॅफिक लागलं आहे इकडे. मंडळ, ट्रॅफिक बघा एवढं दाखव जी पी एसवर बघा, एवढा मोठा पट्टा आहे ट्रॅफिकचा. तर मंडळ, लाईन पाक एवढी आहे ती बघा, एवढी लाईन आहे सर्वीकडे आणि आपण आता थोडं पुढे आलेलो आहोत. हे बघा, आता आपली लाईन सुटलेली आहे बाबा. तिकडे बघा, ब्रिजचं कामं सुरू आहेत म्हणूनच जॅम हा बघा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात, ब्रिजचं कामं सुरू आहेत म्हणून ट्रॅफिक जाम खूप जातोय. बघा इकडे इकडे या साईडला. अरे, बंदच केलं हा बघ, हा लेफ्ट बंदच केलं मंडळी, हा स्ट्रेट बंदच केला, आपल्याला लेफ्टच जायचं आहे. अच्छा, हा ले- हा स्ट्रेट बंदच केलाय. ओके, म्हणूनच म्हणजे आपल्याला देवरुख मार्गच घ्यायला लागणार आहे. पैसा आहे.